नमस्कार वायटी फॅमिली, तर पहा मी आज आलेली आहे मावशीच्या तिकडं आणि अशी गच्चीवर उभा राहिलेली आहे. त्यांचा घरचा परिसर तुम्हाला मी दाखवते. एकदम छान असं वातावरण झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इकडं त्यांच्या मागच्या साईडला संत्रा आहे वाटते, संत्राच आहे. आणि तुम्ही आंबा पहा त्यांचा किती जवळ आहे त्यांच्या, म्हणजे गच्चीवर चढल्यानंतर तिथून आंबे घेता येतात त्या आंब्याचे. खाली आंबे आहेत त्याला, पण आता त्यांनी जवळजवळचे तोडलेले आहेत, त्यामुळं हाताला येत नाही ते. तुम्ही पहा किती जवळ दिसत असतील तुम्हाला, हाताने ते तोडून घेऊ शकते तिथून. आणि आता उन्हाळा असल्यामुळं काही लोकांनी काही पेरलं नाही आहे, त्यांनी त्यांचा शेतात वावर आहे. तुम्ही पहा खाली गिन्नी गावात दिसत असेल. खाली आता पडलेले नांगर टा नांगर घालून त्यांनी नांगरून ठेवलेले तो वावर. आता पावसाळा तर सुरू झालेला आहे. आणि इकडं पहा त्यांचा उन्हाळी भुईमुग आहे हा. आणि आता त्यांना तर काही डुकरं पण ठेवीन, आता करंट सोडते ते. आणि इकडं खाली दिसत असेल त्यांचा गायांची पडी, हे म्हशींचा गोठा आहे हा. आले थांब आले. आणि तो पहा आरव कसा आलाय वर. चल ये ये ये, तुला जायचंय खाली? तुला जायचंय का खाली? हा जा. खाली तर हा जिना आहे वर, आता एंट्री. आणि आता समोर पहा, समोरचं असं त्यांचं नारळी वगैरे भरपूर त्यांनी काय केलेलं आहे. तुम्हाला दिसत असतील त्यांच्या म्हशी, म्हशी पण चांगल्या दूध देणाऱ्या म्हशीच असतात त्यांच्याकडे नेहमी. या चला या. गेले परत उतारले ते, त्यांना पण वर भीती वाटते यायला. तर आता पहा हे माझ्या मावशीचे वावर आहे सगळे, त्यांच्या बागा वगैरे येतं. इकडं नारळाचे झाडं ते पण त्यांचेच येतं.
थोडेसे रानातच राहिले ते, म्हणजे रानात असल्यावर असा माहोल असतोच. तर कसं वाटलं माझ्या मावशीचं घर तुम्हाला नक्की सांगा आणि त्यांच्या घराचा परिसर पण. तर हे पहा आंबे आपण इथून हात लांबून घेऊ शकतो, पण त्यांनी आता जवळजवळचे तोडलेले आहेत. आणि खाली तुम्हाला थोडेसे दिसत असतील, खाली पडलेले आहेत आंबे. आणि आंब्याच्या इकडून तुम्ही पहा आंब्याचं त्यांचं म्हणजे इथं तुम्हाला एक आंबा दिसत असेल, त्या आंब्याला पण खूप कैऱ्या आलेल्या आहेत. तर त्याच्या कैऱ्या आम्ही तोडून घेऊन जाणार आहे लोणच्याला. तर इकडं मागं असं त्यांचा परिसर आहे, घराच्या मागचा परिसर असा आहे. आणि पुढं पण म्हणजे खूप झाडं आहे त्यांच्या घराभोवती. औ.